बेस्ट एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालक मंडळाची निवडणूक ही आज होती आणि या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची युती झाली आहे. बेस्ट कामगार सेना आणि मनसे बेस्ट कामगार सेनेच्या माध्यमातून निवडणूक लढवतीये, तर ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनल विरोधात भाजपच्या 5 संघटनांचं संयुक्त सहकार समृद्धी पॅनल मैदानामध्ये. गेल्या 4 वर्षांपासून बेस्ट पतपेढीची ही पंचवार्षिक निवडणूक रखडलेली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर आता ही निवडणूक होतीये आणि त्यामुळे राजकीय वर्तुळाचं लक्ष याकडे लागलंय. एक प्रकारे ही लिटमस टेस्ट सुद्धा महापालिका निवडणुकीपूर्वी असणार आहे आणि म्हणूनच ही निवडणूक महत्त्वाची मानली जाते. तर मुंबईतल्या बेस्ट पतपेढीची ही निवडणूक आज पार पडणार आहे आणि या निवडणुकीपूर्वीच आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुद्धा रंगतात आणि त्यावरून राजकारण चांगलंच तापलंय. मुंबईतल्या बेस्ट निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची युती झाली आहे. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं बेस्टच्या निवडणुकीत उत्कर्ष पॅनल उभं केलेलं आहे आणि याच पॅनलनं निवडणूक अधिकाऱ्यांकडे विरोधी पॅनलनं आचारसंहिता भंग केल्याची तक्रार केली आहे. सहकार समृद्धी पॅनलनं कामगारांना पैसे वाटल्याचा आरोप उत्कर्ष पॅनलनं केलाय. त्यामुळे सहकार समृद्धी पॅनलचे सर्व उमेदवार बाद करा अशी मागणी उत्कर्ष पॅनलनं केली आहे. कामगार संघटनांसाठी मतदान पार पडणार आहे, तर त्याआधीच आरोप प्रत्यारोपांच्या या फैरी रंगलेल्या आहेत.
अतिशय घाणेरड्या पद्धतीने या निवडणुकीचं राजकारण व्हायला चालू झालेलं आहे. मतदारांना पैशाचा आमिष दाखवलं जात आहे, त्यांच्याकडे घरोघरी पैसे पाठवले जात आहेत. काल आमचे सदस्य श्री दत्तात्रय बेळणेकर यांच्या घरी समृद्धी पॅनलचं हे पॅम्पलेट आलं आणि या पॅम्पलेटच्या आतमध्ये हे एक एन्व्हलप होतं. ते एन्व्हलप उघडलं तर त्याच्यामध्ये या 500च्या 2 नोटा या त्या एन्व्हलपमध्ये होत्या. इतक्या घाणेरड्या पद्धतीने जर या निवडणुका लढवल्या जाणार असतील तर मला असं वाटतं याच्यावर आयुक्तांनी तातडीने कारवाई करण्याची गरज आहे. आजच आम्ही या संबंधीची तक्रार ही जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे करणार आहोत.
Zee 24 Taas.